कसे आहात मित्रांनो, मजेत ना? असेच मित्रा, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, Sindhudurg जिल्हा पर्यटन जिल्हा जाहीर झाल्यानंतर या जिल्ह्यामध्ये अनेक ॲक्टिव्हिटीज सुरू व्हायला लागल्या, जसं वॉटर स्पोर्ट्स असतील, स्कुबा डायव्हिंग असतील, नव्याने चाललेले रिसॉर्ट्स असतील, होमस्टेज असतील किंवा हेरिटेज होम असतील. तर अशाच आज एका हेरिटेज होमला म्हणजे हेरिटेज स्टेला आपण भेट देणार आहोत, ते म्हणजे झांट्ये हेरिटेज. आपला मित्र अमय झाटे हा गेली अनेक वर्ष हार्डवेअर आणि पेंट या व्यवसायात होता आणि आज तो हॉटेल व्यवसायात आलेला आहे आणि त्याला शुभेच्छा देण्यासाठी त्याचं हेरिटेज कसा प्रकारे त्यांनी मेंटेन केलेलं आहे, कसं ते सगळं स्टे आहे, या संदर्भातली संपूर्ण माहिती या व्हिडिओतनं देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आपण उभे आहोत ते मालवणच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणायला हरकत नाही, कारण का समोर हे बोर्डिंग ग्राउंड आहे. एक खूप मोठं ग्राउंड, बोर्डिंग ग्राउंड या नावाने ओळखलं जातं. आणि हा जो रस्ता आहे हा टुवर्ड्स देवगड साईडला किंवा आचरा साईडला जाणारा, हा Malvan सिटीमधनं येणारा रस्ता आहे. आणि या रस्त्याने थोडं पुढे आल्यानंतर बोर्डिंग ग्राउंडकडनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. इथे बोर्ड देखील लावलेले आहेत आणि अगदी वॉकेबल डिस्टन्सवर, म्हणजे अगदी हार्डली पन्नास पावलावरच समोर हे झांट्ये हेरिटेज आहे. तर मित्रांनो, असं हे हेरिटेज हाऊस आहे, झांट्ये हेरिटेज हाऊस. Heritage house म्हणण्याचं कारण एवढंच आहे की इथे फार जुनं एक घर होतं, सेवन्टी पर्सेंट घर तसंच ठेवून आतमध्ये इंटेरियरमध्ये काही बदल करून ही अशी सुंदर वास्तू बनवलेली आहे येणाऱ्या पर्यटकांसाठी. आणि आपल्याबरोबर एकनाथ आहे. एकनाथ आपल्याला सगळ्या रूमची माहिती देईल. आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया रूम्स कशा पद्धतीचे आहेत ते.
आपल्या हॉटेलचे सगळ्यात मोठे रूम हे आहेत, डबल बेड आहे त्याला.
ओके ओके
ही आपली स्पेशल रूम आहे, डबल बेड.
सो ही चार माणसांसाठी मोठी रूम आहे ज्याच्यामध्ये एक फॅमिली आरामात इथे राहू शकते.
हो, फॅमिलीसाठी पूर्ण मोठी फॅमिली आहे पूर्ण.
जर तुम्ही अगदी सहा माणसं जरी आलात तर इथे एक्स्ट्रा बेडिंग पण आपण करून देऊ शकतो.
हो, एक्स्ट्रा देऊ शकतो.
ओके, सो बघा इथे हा एक मोठा बेड आहे, then हा एक बेड आहे जिथे वर दोन आणि मध्ये स्पेसमध्ये extra bedding with A C
एक bed, washroom.
आणि हा वॉशरूम. तर सगळ्या सोयी सुविधा इथे आहेत.
त्यानंतर आपल्या इथे बाजूला रूम आहे एक छोटे, त्या पण दिसणार इकडे
ओके, तर आता आपण नेक्स्ट रूम बघूया. प्रशस्त रूम आहे व्यवस्थित. इकडे येऊया. ओके, तर हा आहे डबल बेड, म्हणजे दोघे दोन जणांच्या ऑक्युपन्सीसाठी ही रूम आहे आणि ही देखील व्यवस्थित आहे मोठी, with A C and washroom.
पूर्ण. ह्याला पण सेपरेट डबल. हो, हा आपला वॉशरूम वगैरे, washroom.
So ती दोन बेडची रूम सोडल्यानंतर ही जी सिंगल बेडची रूम आहे, सिंगल बेड म्हणण्यापेक्षा डबल ऑक्युपन्सीची, तर ह्या ह्या किती टोटल आहेत?
हो, डबल बेड. हो, ह्या नऊ रूम आहेत. नऊ म्हणजे त्याच्यात एक आपण ड्रायव्हरसाठी स्पेशल ठेवली आहे, तुम्हाला आता दाखवतो.
ओके ओके,
आणि ती एक मोठ्या फॅमिलीसाठी आहे, म्हणजे टोटल एक आहे आणि डबल बेड, डबल बेड आहे.
एक मोठ्या फॅमिलीसाठी एक रूम मोठी आणि बाकीच्या ज्या सात ज्या या डबल ऑक्युपन्सीमधल्या आहेत.
हो, टोटल आपल्याकडे दहा रूम आहेत.
ओके
दहा रूममधली ती मोठी आहे आपली सगळ्यात डबल मोठ्या फॅमिलीसाठी.
ओके,
त्यानंतर आठ रूम ह्या डबल बेडच्या आहेत आणि एक आहे ती आपली ड्रायव्हरसाठी.
अच्छा,
आणि ही आपली ड्रायव्हरसाठी आहे स्पेशल, कारण प्रत्येक ठिकाणी ड्रायव्हरसाठी रूम असते असं नाही, नाही तर त्यांना कुठेतरी सोय दुसरीकडे करावी लागते.
ओके,
त्यासाठी आपण एक असं एक स्ट्रक्चर, हे छोटीशी एक रूम डबल बेड आहे इथे सुद्धा, म्हणजे दोन ड्रायव्हर आरामात राहू शकतात.
छोटीशी रूम. ओके, अच्छा, बरोबर,
तशी ही आपली सेटिंग पूर्ण केलेली आहे.
व्यवस्थित फॅन बिन सगळं आहे.
फॅन वगैरे.
आणि यांच्यासाठी जो वॉशरूम एरिया आहे हा बाहेर दिलेला आहे आपण.
हा तो हो तिकडे आहे त्याच,
ओके, सो ड्रायव्हरची आता चिंता करायला ग गरज नाही किंवा ड्रायव्हरला बाहेर झोपायची पण गरज नाही, इथे व्यवस्थित त्याचं अकोमोडेशन होऊ शकतं.
काहीच टेन्शन नाही. नाही, काहीच नाही, आपल्याकडे सगळे. हो हो. त्यानंतर आपल्याकडे हा एक प्र आपल्याकडे जे पर्यटक येतात ना त्यांच्यासाठी कधी रात्री अपरात्री लाईट जाते, त्यामुळे आपण ही जनरेटरची एक मोठी व्यवस्था करून ठेवली आहे.
ओके, अच्छा,
त्याच्यामुळे इमर्जन्सीला आपल्याला चोवीस तास इथे पूर्ण लाईट भेटू शकते.
ओके, म्हणजे इन्व्हर्टरपेक्षा जनरेटर बॅकअप आहे आपल्याकडे, म्हणजे लाईट जाण्याचा प्रश्नच येत नाही.
त्यानंतर आपला हा हो आहे आहे हो. आणि त्यानंतर हा आपला पार्किंग एरिया आहे पूर्ण.
येस,
इथे आपण फोर व्हीलर व्यवस्थित पार्क करून आपल्याकडे काका आहेत ते पार्किंग करून देतात. त्यानंतर इथे टू व्हीलर पार्किंगसाठी तिकडे सेपरेट आपल्याला जागा आहे.
ओके
हे आपलं ऑफिस आहे.
ओके व्यवस्थित पार्किंग ही खरंच गरजेचं आहे, कारण का गेस्ट आल्यानंतर त्याची गाडी व्यवस्थित राहिली आहे का, सेफ आहे का, सो सारखं लक्ष त्याचा गाडीकडे असतं.
गरजेचं. हो, गाडीकडे असतं.
सो चांगलं नियोजन केलेलं आहे, मस्त पार्किंग आहे.
हो, पार्किंग आहे.
आता पुढे आपण रूम्स बघूया.
त्यानंतर आपल्याकडे वॉशरूम इथे लावले हे आहे स्पेशल स्पेशल गेस्टसाठी.
अच्छा, ओके, साठी म्हणजे ड्रायव्हर आले किंवा बाहेरचा कोण गेस्ट आला तर त्याच्यासाठी washroom.
हो हो, तर त्यासाठी हा स्पेशल आपण वॉशरूमची सोय केलेली आहे.
Okay
त्यानंतर आपले हे रूम इथनं स्टार्ट होतात पूर्ण. या साईडला आपले पाच रूम आहेत.
okay
मगाशी आपण जे डबल बेड बघितले त्याचप्रमाणे डबलचे, त्यानंतर हे सेम साईजच्याच रूम आहे.
okay double occupancy वाले.
आपण ही रूम बघूया आता. ही आपली एक रूम आहे,
या चारही रूम सेम साईजचे.
सेम सेम साईजचे आहे.
ओके,
आपल्याला त्याला अटॅच बाथरूम आहेत पूर्ण,
नाईस. अच्छा, ओके. आणि तू असं म्हणालास मगाशी की ह्या चार रूम्स ओके एक वेगळी आहे, ती बघू.
सेम आहे. आणि ती एक आपली वेगळी रूम आहे, हे पण आपण बघूया.
ओके, ही थोडी मोठी रूम, छान प्रशस्त.
हो, ही जरा मोठी रूम आहे आणि इथे आपल्याला बाथरूम वगैरे दिसते.
ओके, फर्स्ट क्लास. हा बाथ एरिया आहे, सुंदर.
आणि हे एक आमची जुन्या काळातली एक छोटीशी आठवण म्हणून ठेवलेली आहे. हे पूर्ण बांध हो, आधी घर होतं त्यांची आणि आपण फक्त हे विटांचं बांधकाम आहे पूर्ण.
अच्छा, म्हणजे जे घर आधी होतं त्याच्यामधल्या, ओके,
आणि ह्या आपल्या ज्या मार्बल आहेत ते जुन्यातलं, हा जुन्या आहेत त्याच होत्या.
क कडपाच्या लाग
सरांनी फक्त तो डेव्हलप करून आता बेस्ट आपण केलेला आहे.
सुंदर.
आणि कस्टमरसाठी आपण काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न आणि चांगलं चांगली सेवा देण्याचा एक प्रयत्न, त्यासाठी आपण हे जुन्या काळाचे लोकांना देण्यासाठी एक हेरिटेज टाईपची एक आपली थीम आहे.
ओके, बरोबर. तर मित्रांनो, या ज्या हॉटेलच्या रूम्स आहेत, हेरिटेज हाऊसच्या रूम्स आहेत, त्या कशा प्रकारच्या आहेत ते तर आपण बघितलंच आहे. जे काही रेट्स असतील ते सीझनप्रमाणे काही वेळा चेंज होतात, म्हणून रेट आपण कुठेही डिस्क्लोज करत नाही. खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही नक्कीच यांच्याशी तुम्हाला जे काही डिटेल्स हवे आहेत ते घेऊ शकता. आता आपण मस्तपैकी प्युअर ऑथेंटिक मालवणी जेवणाचा आस्वाद घेणार आहे. यांचं स्वतःचं किचन आहे आणि या ठिकाणी हे जेवण आपल्याला आपल्याला येणाऱ्या गेस्टला सर्व केलं जातं. पण त्या अगोदर आपण चिवला बीचवर जाऊया.
जर मला कोणी विचारलं की Sindhudurg जिल्ह्यातला तुझा आवडता बीच कुठला, तर मी नक्कीच Chivla beach सांगेन. आणि या व्हिडिओत नाही, या अगोदरच्या पण बऱ्याच व्हिडिओत मी सांगितलेलं आहे, one of the best beach म्हणायला हरकत नाही आणि सेफेस्ट बीच, एकदम सेफ बीच आहे. सो आपण चिवला बीचवर जाऊया. तिथे देखील बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज चालतात, जसं वॉटर स्पोर्ट्स आहेत, स्कुबा डायव्हिंग आहेत, तर ते देखील या बीचवर ॲक्टिव्हिटीज होतात. सो आपण बीचवर जाऊया आणि मग आपण जेवणाचा आस्वाद घेऊया. तर मगाशी आपण मेन रोडवरनं इथे आलो आणि इथून आता आपल्याला hardly two minutes walkable distance आहे. हार्डली टू मिनिट्सवरच हा बीच आहे. चालत गेला तर अगदी दोन मिनिटात पोहोचाल तुम्ही. तर या मार्गाने आपल्याला आता चिवला बीचकडे जायचं आहे. तर मित्रांनो आता आपण आलो ते चिवला बीचवर, अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर. आणि बीचला लागूनच हा रोड आहे पूर्ण पूर्ण पेरीफेरीला जसं आपला मरीन ड्राईव्ह आहे त्याच पद्धतीने हा रोड रात्रीचा सुंदर दिसतो, कारण त्याला बाजूला पूर्ण लाईटिंग आहे. बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज या बीचवर होतात. आता बघा इथे फिश स्पा आहे, स्कुबा डायव्हिंग असेल, वॉटर स्पोर्ट्स असेल, त्याप्रमाणे इथे शॉवरची सुविधा देखील अवेलेबल आहे. चला, हा एक सुंदर Chivla beach. या ठिकाणी वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज देखील चालू आहेत. तुम्ही अमयशी कॉन्टॅक्ट करू शकता व तुम्हाला जर वॉटर स्पोर्ट्स करायचे असतील तर. आणि हा बीच सेफ बीच का मानला जातो, कारण का हा बघा हा सी आकारात आतमध्ये आलेला बीच आहे, त्यामुळे आतमध्ये आल्यामुळे हा सेफ बीच आहे. आणि बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज इथे चालू आहेत. बनाना बंपर, जेटस्की असेल किंवा पॅरा पॅरासेलिंग पण इथे होतं. जबरदस्त. आणि बरेच पर्यटक आता सध्या या समुद्र किनाऱ्याला भेट देत आहेत. सुंदर.
सो कसं वाटलं
मस्त होतं.
हेरिटेज हाऊस?
हां.
नक्कीच. तर आता आपण जेवून घेऊया पटकन.
हम्म.
जेवणासाठी <clears throat> आपण चिकन थाळी आणि सुरमई फिश थाळी.
सुरमई.
तर आपलं जेवण पण येत आहे आणि मस्त इकडे जेवणाची पण व्यवस्था छान केलेली आहे. Thank you. ही आहे चिकन थाळी आणि ही आहे फिश थाळी.
चिकन.
सुपर. सो साईज बघा सुरमईची, पाम साईज एवढी सुरमई आहे. आपल्या थाळीमध्ये मी मगाशी जसं सांगितलं की सुरमई आहे, सुरमईचं कालवण आहे, बांगड्याचं तिखलं आहे I think, एक व्हेज भाजी आहे आणि ही जी स्पेशल बनवलेलं आहे ते कोळंबीचं आहे, याच्यामध्ये वांगं वापरलेलं आहे आणि हे जास्त करून वेंगुर्ला आणि त्या पट्ट्यामध्ये बनवतात. सो वांगं आणि कोळंबीचा एक प्रकार आहे, सुपर टेस्टी. बघूया आपण टेस्ट करून. नाईस. सुरमई पण ट्राय करूया. आणि अगदी समुद्राच्या जवळ असल्यामुळे मला हे सांगायला नको की मासा किती फ्रेश आहे, जबरदस्त. सो आता आपण जेवणावर कॉन्सन्ट्रेट करूया. सो आम्हाला जेवण तर टेस्ट चांगली आहे, सुपर्ब. आणि प्युअर ऑथेंटिक मालवणी जेवणाबरोबर गोवन जेवण पण तुम्ही सर्व करणार, बरोबर ना?
हो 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 हो
सो गोवन ची जर ऑर्डर द्यायची असेल तर सेपरेट तुम्हाला सांगावं लागतं.
हो वेगळं आधी प्रायर.
ओके. आणि फिशमध्ये आपल्याकडे कुठल्या कुठल्या थाळ्या अवेलेबल आहेत?
फिशमध्ये सुरमई थाळी आहे, पापलेट थाळी आहे, बांगडा थाळी आहे, प्रॉन्स थाळी आहे.
ओके, बरोबर.
त्यानंतर खेकडा थाळी मिळू शकते.
अच्छा
त्याच्यानंतर कालवाची थाळी मिळू शकते.
अच्छा,
म्हणजे जर आधी सांगितलं तर बोंबील अरेंज होऊ शकतात.
ओके. म्हणजे गेस्टने गेस्टला जे काय हवं आहे फिशमध्ये ते नक्की थाळ्या आपण अवेलेबल करून देऊ शकतो.
हां, आधी सांगितलं तर सगळ्या प्रकारची थाळी होऊ शकते. मटन होऊ शकतं, चिकन, ए टू झेड आम्ही मालवणी पद्धतीचं जेवण. आणि सगळे आमचे घरगुती, म्हणजे आमच्या घरातली माणसं किचनमध्ये वावरत असल्यामुळे माझी आई सुंदर जेवण बनवते, माझी बायको सुंदर जेवण बनवते.
सुपर सुपर. नक्कीच नक्कीच.
माझी आई वेंगुर्ल्याची असल्यामुळे तिला टिपिकल कोकणी पद्धती सगळ्या माहिती आहेत.
बरोबर.
तसंच माझी बायको पण इकडचीच असल्यामुळे तिला पण सगळ्या टिपिकल सगळ्या पद्धती माहिती आहेत. त्याच्यामुळे आता आम्ही तुम्हाला ऑथेंटिक म्हणजे कोकणी मालवणी प्रॉपर जेवण देण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच नक्कीच. कारण का तू जसं सांगितलं तसं जर किचन हँडल करताय ते आपल्या फॅमिली मेंबर्सच हँडल करतायत.
Yes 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 yes. आणि आमचा प्रयत्न असा असणार आहे, आज पण जी सुरमई मी आम्ही आणली आहे ती माझे मित्र वगैरे सगळे फिशिंगमध्ये असल्यामुळे, आमचे कॉन्टॅक्ट असल्यामुळे एकदम फ्रेश फिश, फ्रोझन काही आम्ही देणार नाही, एकदम फ्रेश.
बरोबर.
फ्रेश कॅचचं फिश आम्ही लोकांना हे करणार, सर्व करणार आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि आज जी वांग्याची भाजी जी बनवली ती माझ्या आईची फेवरेट आहे. म्हणजे त्याच्यामध्ये फ्रॉन्स घालून जी आमची घरात जी बनवतो आम्ही आणि सगळ्यांची आमची फेवरेट आहे ती.
बरोबर.
तसंच आमच्या आईची फ्रॉन्स करी म्हणजे एकदा खाल्लं तर लोक बोटं चाटतात, एवढी सुंदर ती फ्रॉन्स करी बनवते.
नक्कीच नक्कीच नक्की
म्हणजे अशा बऱ्याच आमच्या आईच्या, माझ्या बायकोच्या रेसिपीज आहेत, त्या आम्ही ते देण्याचा प्रयत्न करणार आणि जास्तीत जास्त चांगला मालवणी जेवणाचा आस्वाद देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच. तर अमय, खूप चांगलं हे हेरिटेज हाऊस तू बनवलेलं आहे, झांट्ये हेरिटेज. आपल्याकडे येणाऱ्या पर्यटकांना एक चांगली सोयीसुविधा मिळावी या अनुषंगानं तू आता या व्यवसायात देखील आलेला आहे.
हो हो
या अगोदर तू हार्डवेअर आणि आपण कलरच्या बिझनेसमध्ये अजूनही आहोत, पण या व्यतिरिक्त जाऊन हा तू व्यवसाय चालू केलेला आहे, त्याबद्दल तुला खूप खूप शुभेच्छा Malvani life परिवाराकडनं.
कलर कलरच्या हो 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 thank you.
याचं जर बुकिंग करायचं असेल, तुला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर कसं करू शकतो आपण?
माझा नंबर आहे nine four two three three two one seven eight seven आणि दुसरा नंबर आहे eight four five nine three three six six eight three. हा माझे माझे दोन्ही नंबर आहेत. तुम्ही कधी पण ट्वेंटी फोर आवर्स फोन करू शकता, बुकिंग करू शकता. आणि तुम्हाला हे झांट्ये हेरिटेज हॉटेल जर आवडलं असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. आम्ही तुम्हाला सर्व सु म्हणजे सुखसोयी आणि सगळे फॅसिलिटीज देण्याचा नक्क नक्की प्रयत्न करू. Thank you, धन्यवाद.
तर मित्रांनो, Konkan आत स्पेशली मालवणात पर्यटनासाठी आल्यानंतर नक्कीच झांट्ये हेरिटेजला तुम्ही भेट द्या. संपूर्ण डिटेलमध्ये आपण या व्हिडिओद्वारे ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कशा प्रकारच्या रूम्स आहेत, बीच किती जवळ आहे आणि इतर ठिकाणी जर तुम्हाला जायचं असेल तर मेन रोड किती जवळ आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर प्युअर ऑथेंटिक मालवणी, त्याचप्रमाणे गोवन फूडची जर टेस्ट घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही झांट्ये हेरिटेजमध्ये या आणि या पर्यटनाचा आनंद घ्या. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.